आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी ॲस्ट्रोपंडित श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण वृषभ राशीसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीसचे राशी भविष्य समजून घेणार आहोत. वृषभ राशीच्या जातकांना डिसेंबर महिना कसा जाईल आणि कोणत्या बाबतीत त्यांना काळजी घ्यायची आहे याचं विश्लेषण या महिन्याचं मी या व्हिडिओमध्ये करत आहे. तत्पूर्वी वृषभ राशीच्या जातकांनी वार्षिक राशी भविष्य दोन हजार सव्वीसचा आपला हा व्हिडिओ जो मी बनवलेला आहे तो बघितला नसल्यास कृपया त्या व्हिडिओला अवश्य व्हिजिट करा. पूर्ण दोन हजार सव्वीस हे वर्ष वृषभ राशीसाठी अत्यंत अनुकूल असं वर्ष असणार आहे. तर आपल्याला त्याच्यात कोणत्या बाबतीत काळजी घ्यायची आहे आणि कोणत्या बाबतीत आपल्याला अत्यंत शुभ फलदायक रिझल्ट्स मिळणार आहे हे आपल्याला त्याच्यात बघायला मिळेल. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तुम्ही अवश्य त्या व्हिडिओला व्हिजिट करा. आणि वृषभ राशीच्या जातकांनी कृपया एका व्हिडिओला अजून अवश्य व्हिजिट करा. आपण विवाह इच्छुक मंडळींच्या लिस्टमध्ये जर आपलं नाव असेल किंवा आपल्या मुलांचा विवाहासाठी आपण विशेष प्रयत्न करत असाल, तर अरेंज मॅरेज कुठेतरी आपण करत असाल तर आपणास कोणत्या राशी या सर्वोत्तम आहे लग्नासाठी जोडीदार शोधताना याचा अत्यंत खास असा व्हिडिओ मी स्पेशल आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक टाकतो, तुम्ही त्या व्हिडिओला सुद्धा अवश्य भेट द्या. सुरू करूया वृषभ राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस. डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या ग्रहगोचराचा विचार केला असता चार डिसेंबरला गुरुदेव आपल्या मिथुन राशीमध्ये कर्क राशीतून राशी परिवर्तन करून येतील, आपल्या धनस्थानात येतील. सहा डिसेंबरला बुधदेव वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतील. सात डिसेंबरला मंगळ धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून आपल्या अष्टम स्थानामध्ये विराजमान होईल. सोळा डिसेंबरला सूर्यदेव आपल्या अष्टम स्थानामध्ये धनु राशीमध्ये विराजमान होतील आणि वीस डिसेंबरला शुक्रदेव सुद्धा आपल्या अष्टम स्थानामध्ये धनु राशीमध्ये विराजमान होतील. तर या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवर काय परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेत आहोत. सुरुवात करूया वृषभ राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस. प्रथम स्थान. प्रथम स्थान हे आपलं लग्नस्थान आहे. आपले स्वभाव वैशिष्ट्य या स्थानामधून बघितले जातात, आपलं व्यक्तिमत्व या स्थानातून बघितलं जातं आणि या स्थानाचा स्वामी शुक्रदेव आपल्या सप्तम स्थानामध्ये वीस डिसेंबरपर्यंत विराजमान आहे. आता शुक्रदेव आपला राशी स्वामी असून त्याचं केंद्रामध्ये कुठेतरी विराजमान तो आहे, त्यामुळे अत्यंत शुभ फलदायक असे रिझल्ट्स आपल्याला तो देणार आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या जातकांसाठी अत्यंत अनुकूल असा काळ त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने वीस डिसेंबरपर्यंत म्हणता येईल. वीस डिसेंबरपर्यंत आपल्या व्यक्तिमत्वामध्ये एक वेगळा ग्लो आपल्याला पाहायला मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा मे वृषभ राशीच्या जातकांसाठी वीस डिसेंबरपर्यंतचा काळ आपली तब्येत अत्यंत ठणठणीत असेल, तर त्याचा आपण विशेष कर्माच्या दृष्टीने फायदा घ्यावा. योग्य ते कर्म वीस डिसेंबरपर्यंत कंप्लीट करावे. वीस डिसेंबरनंतर आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला पोटाची आपल्या विशेष काळजी घेण्याची आवश्यकता आहे. त्यानंतर डोकेदुखीच्या समस्या आपल्याला वीस डिसेंबर नंतर जाणवतील, त्याची आपण विशेष अशी काळजी घ्यावी, योग्य झोप घ्यावी, पुरेपूर पाणी प्यावे असा सल्ला या महिन्यात आपणास देण्यात येत आहे. द्वितीय स्थान, द्वितीय स्थान हे आपलं धनस्थान आहे आणि धनस्थानाचा स्वामी बुधदेव राशी परिवर्तन करून सहा डिसेंबरला आपल्या सप्तम स्थानामध्ये विराजमान होईल. आता बुधदेवांचं सप्तम स्थानामध्ये म्हणजे केंद्रस्थानामध्ये आगमन होणं हा विशेष असा शुभफलदायक काळ असेल आपल्या नातेसंबंधांसाठी. नात्यांमध्ये कुठेतरी दुरावा निर्माण झाला असेल आपल्या फॅमिलीमध्ये तर तो दुरावा दूर होताना आपल्याला सहा डिसेंबर नंतरचा काळ अत्यंत अनुकूल असेल. आपल्या फॅमिलीमध्ये एखादी लांबच्या प्रवासाला तुम्ही जाऊन आपलं रिफ्रेशमेंटसाठी आपण फॅमिलीमध्ये कुठेतरी विचार करणार आहात या महिन्यामध्ये आणि योग्य अशा स्थानी व्हिजिट करून एखाद्या वेळेस तीर्थयात्रेला सुद्धा या महिन्यामध्ये जाण्याचे योग आपले या महिन्यामध्ये बनलेले आहे किंवा विशेष अशा ठिकाणी निसर्गरम्य ठिकाणी जाऊन कुठेतरी रिफ्रेशमेंट घेण्याचा अनुभव आपण या महिन्यामध्ये घेणार आहात. आपल्या कुटुंबासोबत विशेष टाईम आपण स्पेंड करणार आहे. तर असे संकेत सहा डिसेंबर नंतर पाहायला मिळत आहे वृषभ राशीसाठी. धनाचं सुद्धा हे घर आहे आणि धनस्थानाचा हा स्वामी बुधदेव आपल्या षष्ठ स्थानामध्ये सहा डिसेंबरपर्यंत विराजमान आहे. त्यामुळे आपल्या वाणीवरती कंट्रोल ठेवण्याची सुद्धा आवश्यकता पहिल्या आठवड्यामध्ये, डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपल्या वाणीवरती विशेष लक्ष आपल्याला द्यायचं आहे, अन्यथा कलह आपल्याला जाणवू शकतात. त्यानंतर वाणीचं हे स्थान आहे, त्यानंतर कुटुंबाचं स्थान आहे आणि धनाचं स्थान आहे. तर धनाची सुद्धा गुंतवणूक आपल्याला करायची असेल तर आपल्यासाठी सात डिसेंबर ते वीस डिसेंबर हा काळ गुंतवणुकीच्या दृष्टीने अत्यंत अनुकूल असा काळ असेल. त्यानंतर तृतीय स्थानामध्ये गुरुदेव चार डिसेंबरपर्यंत विराजमान आहे. आपले विशेष असे काही प्रवास या डिसेंबर महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये घडतील आणि त्या प्रवासामधून कुठेतरी आपल्याला थकवा जाणवू शकतो, त्यामुळे योग्य ती विश्रांती घेण्याचा सल्ला पहिल्या पंधरवाड्यामध्ये वृषभ राशीला देण्यात येत आहे. म्हणजे योग्य ती कर्म आपण करणारच आहात, पण त्या कर्मामध्ये अत्यंत आपण लक्ष वेधून आपलं जे कर्म करतोय तिथे कुठेतरी आपल्याला आरामाची सुद्धा गरज पडणार आहे. तर विशेष असं विश्रांती सुद्धा आपण योग्य ती विश्रांती पहिल्या पंधरवाड्यात घ्यावी असा सल्ला आपणास देण्यात येत आहे. दुसरा पंधरवाडा आपल्याला नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टीने अत्यंत शुभफलदायक असेल. नोकरीसाठी दुसरा पंधरवाडा तसा शुभफलदायक आहे आणि व्यवसायासाठी बिझनेससाठी पहिला पंधरवाडा शुभफलदायक आहे. त्यानंतर चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थान हे आपल्या वास्तू, वाहन आणि जमिनीचं स्थान आहे आणि आपल्या आईचं स्थान आहे. आपल्या आईच्या तब्येतीची विशेष काळजी आपल्याला या महिन्यामध्ये घेणं हे बंधनकारक असेल. आपल्या आईसोबत जेवढा टाईम आपल्याला स्पेंड करता येईल तेवढा आपण स्पेंड करावा, आपली विशेष सेवा आपल्या आईला द्यावी असा सल्ला आपणास या महिन्यामध्ये देण्यात येत आहे.
त्यानंतर वास्तू, वाहन आणि जमिनीच्या दृष्टीने विचार केला असता हा महिना वृषभ राशीसाठी फारसा अनुकूल नाही, त्यामध्ये फसवणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला वास्तू वाहनाच्या दृष्टीने विचार करायचा असेल, नवीन कुठे रजिस्ट्रेशन करायचं असेल घराचं, तर हा महिना वृषभ राशीच्या जातकांनी थांबून घेण्याचा सल्ला त्यांना देण्यात येत आहे. त्यानंतर पंचम स्थान. पंचम स्थान हे आपल्या शिक्षणाचं स्थान आहे आणि या स्थानाचा स्वामी बुधदेव सहा डिसेंबरपर्यंत आपल्या षष्ठ स्थानात विराजमान आहे आणि शनिदेवांची दृष्टीसुद्धा पंचम स्थानावरती पडते आहे. शनिदेव मार्गी अवस्थेमध्ये आपल्या मीन नावाच्या जलतत्व राशीमध्ये लाभस्थानात विराजमान आहे. तरीसुद्धा अभ्यासामध्ये कुठेतरी कंटाळवाणा परिणाम आपल्याला सहा डिसेंबरपर्यंत जाणवू शकतो. अभ्यासामध्ये कंटाळा येणं, तेच ते आपण रिव्हिजन करतोय, घोकत चाललोय असं कुठेतरी वाटेल आणि आपल्याला त्या हिशोबाने कुठेतरी आळशीपणा सहा डिसेंबरपर्यंत जाणवणार आहे. पण शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला असता सहा डिसेंबरनंतर बुधग्रहाचं राशी परिवर्तन आपल्या केंद्रस्थानात झाल्यावरती शिक्षणासाठी नवीन अशा संधी आपल्याला येतील आणि विशेष असा अनुकूल काळ महिन्या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर आपणास सुरू होईल. त्यानंतर संततीसाठी सुद्धा विशेष काळ तो म्हणता येईल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्याच्या नंतर. त्यानंतर आपल्याला प्रेमसंबंधासाठी सुद्धा विशेष काळ तो म्हणता येईल. प्रेमसंबंधासाठी हा महिना चांगला आहे, परंतु शनी ग्रहाची दृष्टी पंचम स्थानावर तुमच्या प्रेमाची परीक्षा घेईल. प्रेमिकेला दिलेले कोणतेही वचन पूर्ण करण्यात आपल्याला या महिन्यामध्ये कुठेतरी अडचणी येऊ शकतात. त्यामुळे आपल्याला सामंजस्याने वागण्याची गरज आहे. आपण एखादे वचन आपल्या प्रेमिकेला दिले असेल तर वेच-, वचन देताना विशेष काळजी या महिन्यामध्ये आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या षष्ठ स्थानामध्ये बुधदेव विराजमान आहे सहा तारखेपर्यंत. तर षष्ठ स्थानामध्ये आपली कोर्ट कचेरीची एखादी केस चालू असेल तर ती आपल्याला महिन्याचा पहिला आठवडा त्यासाठी शुभफलदायक असेल. त्यानंतर कर्जाच्या हिशोबाने आपले कर्ज जर आपण घेतलेले असतील तर कुठेतरी नील करण्याच्या दृष्टीने, कर्ज नील करण्याच्या दृष्टीने अत्यंत शुभफलदायक असा हा महिना आपण्यासाठी म्हणता येईल. जे जातक कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करता आहे अशा जातकांना सुद्धा वीस डिसेंबरपर्यंत अत्यंत अनुकूल असा काळ आहे. त्यामुळे वीस डिसेंबरपर्यंत आपली एखादी परीक्षा असेल तर ती क्रॅक होण्याची संभावना बनलेली आहे. त्यामुळे योग्य ते कर्म रिव्हिजन करून आपण यशप्राप्तीकडे, अ, वाटचाल करावी असा सल्ला आपणास देण्यात येत आहे. त्यानंतर सप्तम स्थान. सप्तम स्थानाचा स्वामी मंगळदेव स्वराशीमध्ये आपल्या सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे आणि सात डिसेंबरपर्यंत मंगळ ग्रह आणि सूर्यसुद्धा तिथेच विराजमान आहे सप्तम स्थानामध्ये. त्यामुळे आपल्या पार्टनरकडून कुठेतरी ॲग्रेसिव्हनेस आपल्याला पाहायला मिळेल, पण आपल्याला सामंजस्याने चालायचं आहे या महिन्यामध्ये, नाहीतर मतभेद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विवाहित मंडळींसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना काही विशेष काळजी घेण्याचा महिना आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे त्यांनी सामंजस्याने पुढे जाण्याचा सल्ला त्यांना देण्यात येत आहे. वीस डिसेंबर नंतर कुठेतरी ही परिस्थिती सुधारताना दिसेल. त्यानंतर आपल्या पार्टनरला कुठेतरी आरोग्य रिलेटेड प्रॉब्लेम्स जाणवू शकतात, स्किन रिलेटेड प्रॉब्लेम या महिन्यात जाणवू शकतात, त्याचीसुद्धा आपण विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर कुटुंबाला आपण मॅक्सिमम टाईम या महिन्यामध्ये देणार आहात त्याकडे, तर कुटुंबाला कुठेतरी टाईम स्पेंड करत असताना आपल्या पार्टनरकडे कुठेतरी दुर्लक्ष होणार नाही याची आपण विशेष काळजी या महिन्यामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर नवम स्थान, नवम स्थान हे आपल्या भाग्याचं स्थान आहे आणि भाग्यस्थानाचा स्वामी शनिदेव आपल्या लाभस्थानामध्ये, आपल्या एकादश स्थानामध्ये विराजमान आहे आणि मार्गी अवस्थेमध्ये आहे. त्यामुळे भाग्यकारक असा हा महिना वृषभ राशीसाठी म्हणता येईल. त्यामुळे भाग्याच्या दृष्टीने विशेष असा अनुकूल महिना हा म्हणता येणार आहे. त्यानंतर राहू आपल्या करिअर स्थानामध्ये, आपल्या दशम स्थानामध्ये कुंभ राशीमध्ये विराजमान आहे. आता राहू इथे विराजमान होणं म्हणजे कुठेतरी कर्म करताना कन्फ्युजन आपल्याला या महिन्यामध्ये जाणवणार आहे, त्यामुळे त्याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. तरीसुद्धा महिन्याचा पहिला आठवडा आपल्याला कुठेतरी कन्फ्युजन जाणवेल. त्यानंतर गुरुदेव मिथुन राशीमध्ये विराजमान होतील आणि गुरुदेवांची नवम दृष्टी आपल्या करिअर स्थानामध्ये पडेल. त्यानंतर कन्फ्युजनमधून कुठेतरी आपण दूर होणार आहात आणि आपले कन्फ्युजन क्लिअर होऊन कुठेतरी शुभफलदायक अशी कार्य आपल्या हातातून घडतील. त्यासाठी दुसरा पंधरवाडा आपल्यासाठी विशेष अनुकूल असेल. शनिदेव आपल्या लाभस्थानामध्ये विराजमान आहे, त्यामुळे आपल्याला अत्यंत सकारात्मक असे परिणाम शनिदेवांकडून वृषभ राशीसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मिळणार आहे. परदेश गमनासाठी जर विचार करायचा झाला तर विपरीत राजयोगामध्ये मंगळदेव आपल्या अष्टम स्थानामध्ये विराजमान होतील सात डिसेंबरला. तर सात डिसेंबर नंतर परदेश गमनासाठी उत्तम अशा संधी आपणास येतील. आपले व्हिसा रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा सात डिसेंबर नंतर आपल्याला सुटताना दिसतील. त्यासाठी विशेष असा अनुकूल हा काळ वृषभ राशीसाठी म्हणता येईल. त्यामुळे हा महिना वृषभ राशीच्या लोकांसाठी मिश्रित असे परिणाम देणारा ठरेल. नशिबाचे पारडे तुमच्या बाजूने झुकू लागेल आणि आतापर्यंत केलेल्या मेहनतीचे फळ आपणास या महिन्यामध्ये मिळेल. करिअरमध्ये प्रगती जाणवेल, आर्थिक स्थिरता या महिन्यामध्ये जाणवेल आणि नातेसंबंधांमध्ये सुद्धा नवीन आशा या महिन्यामध्ये आपणास पल्लवित होतील. तर त्या हिशोबाने अत्यंत सकारात्मक परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. नोकरीमध्ये आपल्याला काही त्रास संभवतो, तुमचे विरोधक नुकसान करण्याचा प्रयत्न करू शकतात, त्यामुळे त्या हिशोबाने सावधगिरी बाळगण्याचा सल्ला सुद्धा आपणास देण्यात येत आहे. बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू विचार केला असता महिन्याचा पहिला आठवडा किंवा पहिले दहा दिवस डिसेंबर दोन हजार पंचवीसचे पार्टनरशिपसाठी बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू अत्यंत अनुकूल असतील, पण दुसरा पंधरवाडा बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू फारसा अनुकूल नाही. त्यामुळे त्या हिशोबाने दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये जास्त आपण लोभामध्ये कुठेतरी पडायचं नाहीये बिझनेसमध्ये, असा सल्ला आपणास देण्यात येत आहे. शेअर मार्केटच्या हिशोबाने विचार केला असता शेअर मार्केटसाठी आपल्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये आपणास कुठेतरी नुकसान होण्याची संभावना बनलेली आहे. दुसरा पंधरवाडा शुभ फलदायक असेल, तर त्या हिशोबाने आपण योग्य ती गुंतवणूक करावी असा सल्ला आपणास देण्यात येत आहे.
विवाह इच्छुक जातकांचे विवाह या महिन्यामध्ये कुठेतरी ठरण्याची शक्यता आहे, पण विवाहामध्ये विवाह ठरवताना कुठेतरी फसवणूक होण्याची शक्यता सुद्धा बनलेली आहे. त्यामुळे योग्य तो निर्णय घेऊनच आपण आपला विवाह निश्चित करावा असा सल्ला आपणास देण्यात येत आहे. म्हणजे घाईत, अत्यंत घाईमध्ये आपल्याला निर्णय घ्यायचे नाही आहे. वृषभ राशीचा जसा आपला स्वभाव आहे, आपल्या स्वभावानुरूप व्यवस्थित विचार करून आपणास या महिन्यामध्ये निर्णय घेण्याचा त्या बाबतीत सल्ला देण्यात येत आहे. आपणास उपायांच्या दृष्टीने विचार केला असता श आपल्याला शुक्राच्या बीज मंत्राचा दर शुक्रवारी पठण करणं आपणास बंधनकारक आहे आणि दररोज उगवत्या सूर्याला जल अर्पण करण्याचा सल्ला आपणाला या महिन्यात देण्यात येत आहे. तर त्या हिशोबाने आपण विशेष काळजी घ्यावी. आपणासाठी ह्या महिन्यात शुभरंग असेल पिवळा आणि शुभ दिनांक आपल्यासाठी असेल पाच, चौदा, चोवीस आणि सत्तावीस डिसेंबर आपणास शुभ तारखा या महिन्यातल्या असतील आणि अशुभ दिनांकाच्या हिशोबाने विचार केला असता नऊ, एकोणावीस आणि एकोणतीस डिसेंबर हे आपणास अशुभ असतील. त्यामुळे योग्य ती आपली जी कर्मे आहे, इम्पॉर्टंट आपलं काही वर्क असेल ते आपल्या शुभ तारखेमध्ये केलेलं आपणास कुठेतरी शुभ फलदायक असेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मिथुन राशी डिसेंबर दोन हजार पंचवीस. आपण आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला नवीन व्हिडिओच्या अपडेट येत असतील आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना हे चॅनल शेअर करा आणि आपणास व्हिडिओ कसे वाटत आहे हे कमेंट अवश्य करा. अतिशय अभ्यास करून प्रत्येक राशीचा व्यवस्थित अभ्यास करून या व्हिडिओ टाकल्या जात आहेत, त्यामुळे आपणास त्या त्या हिशोबाने कशी फळे मिळत आहेत याची कमेंट आपण अवश्य करावी आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे अवश्य लिहा. Thank you so much.